हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आज आहे रविवार. तर रविवार असल्यामुळे ट्रॅफिकसुद्धा आपण म्हणतो पण भरपूर असते. तर रविवार आहे म्हणून आज आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर. तर कुठे चाललेलो आहे, कशासाठी चाललो आहे, व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. तर चला, तर इथं आपली सुरुवात झाली श्री गणेशा करून झालेली आहे आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद करून आपण पुढे चाललेलो आहोत. तर इथं पाहू शकता, संडे होता आणि खूप पाऊस होता. बाहेरसुद्धा पाऊस भरपूर होता. आम्हाला वाटलं होतं पाऊस नसेल तर पटकन येऊन. तर इथं आम्ही आलेलो आहोत एक फ्लॅट पाहण्यासाठी. ते कुठं तर तुम्हाला मी सांगते. तर हे आहे रसायनीला आलेलो आहोत. तर रसायनीला आम्ही एक फ्लॅट फक्त पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर इथं पाहू शकता नवीन बांधकाम चालू आहे. तर हे आहे वरती, हा थर्ड फ्लोअर आहे. खाली फर्स्ट सेकंड आहे, हा थर्ड आहे. हे यांचे फ्रेंड आहेत माझ्या मिस्टरांचे. तर हा जो आहे हा हॉल आहे, हा तो मी दाखवते तुम्हाला. हा जो आहे हॉल आहे, तिथे एवढी मोठी विंडो येणार आहे. समोर जो आहे व्ह्यू पाहू शकता, खूप छान आहे. आणि पुढचे सुद्धा बिल्डिंगचे काम झालेलं आहे आणि तिथे लोक राहण्यासाठी आलेले आहेत. तर इथं जो आहे ह्या साईडला जो आहे तो किचन आहे. राईट साईडला जो आहे तो किचन आहे. किचन पण छान आहे. तर ह्या साईडला आहे वॉशरूम आहे आणि तिकडं आहे कंबाईन टॉयलेट बाथरूम आहे. तर इकडं जो आहे तो छोटा मास्टर बेडरूम आहे. आणि बाहेर जी आहे ती बाल्कनी आहे, पूर्ण मोठी बाल्कनी दिली आहे, खूप छान आहे. या साईडला पाहू शकता बिल्डिंग आहे, गार्डन वगैरे खूप सारं छान आहे वा. आणि ह्या जो आहे तर हा मोठा बेडरूम आहे. तर दोन बेडरूम आणि एक हॉल, किचन, हे जे आहे कंबाईन टॉयलेट बाथरूम आहे. हे जे आहे ते सुद्धा खूप छान मोठं आहे, स्पेस भरपूर आहे त्याला. तर ही बाल्कनी वगैरे, मला बाल्कनी खूप आवडली. आणि हा जो व्ह्यू आहे बाहेरचा खूप छान वाटतो, गावासारखा वाटतो. कसा वाटला तुम्हाला फ्लॅट नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जो फ्लॅट आहे तो आहे पनवेल रसायनीमध्ये. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.